काय रे नितांशू, कुठे चाललास?
आजोबा मॅथ्स क्लासला.
काय रे नितांशू, कुठनं आलास?
आजोबा इंग्लिश क्लास.
बरं, आज संध्याकाळी काय करणार आहेस तू?
संध्याकाळी संस्कृतचा क्लास.
बस इकडे दोन मिनिटं बस. एक काम कर, उद्या सगळ्या तुझ्या क्लासला सुट्टी टाकून दे.
अहो आजोबा, सुट्टी कशी काय टाकणार? टीचर्स पनिशमेंट करतील ना मला.
सांग त्यांना आजोबांना बरं नाहीये म्हणून.
अहो, खोटं बोलायचं.
अरे काही नाही होत, एक दिवस माझं बालपण एन्जॉय करून बघ. काय सांगावं या पिढीला. अरे एखादं गणित चुकल्याने फार फरक पडत नाही. ग्रॅमर चुकलं म्हणून संवाद चुकत नाही. झाडाचा अभ्यास करण्यापेक्षा सावलीत खेळता आलं पाहिजे. ताऱ्यांची नावं समजण्यापेक्षा चांदण्यात झोपी जाता आलं पाहिजे. नदी ओळखता येण्यापेक्षा ती जपता आली पाहिजे. <laughs> कसं सांगावं या पिढीला. पुस्तकात मिळते ती फक्त माहिती, जगण्याने मिळतं खरं ज्ञान. <laughs> असो.